आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आज आपण दे या प्रोनाऊन्सपासून sentence formation कसे करायचे ते पाहणार आहोत. तर मग देचा उपयोग कसा करायचा, दे हे कोणासाठी यूज करायचं? तर सिंपल आहे. ज्यावेळी दोन व्यक्ती किंवा दोन ग्रुप एकमेकांशी चर्चा करत असताना तिसऱ्या ग्रुपविषयी बोलतात, त्यावेळी तिसऱ्या ग्रुपसाठी दे हे प्रोनाऊन यूज करतात. They are, ते आहेत. They are, ते आहेत. ते कोण आहेत? They are teachers, ते शिक्षक आहेत. They are my parents, ते माझे पालक आहेत. They are my neighbours, ते माझे शेजारी आहेत. They are kind, they are happy. They are my parents, ते माझे पालक आहेत. They are my teachers, ते माझे शिक्षक आहेत. Third, they are doctors, ते डॉक्टर्स आहेत. अशा प्रकारे आपल्याला दे आरचे सेंटेन्स बनवायचे आहेत. आणखी काही सेंटेन्सची आपण प्रॅक्टिस करूयात, जसं की they are managers, they are scientist, they are employees, they are workers, they are leaders, they are. अशा पद्धतीने दे आरचे sentence formation पाहायचे आहेत. आणखी काही sentence formation करून बघूयात. They are social workers, they are social workers. आता तिसऱ्या ग्रुपच्या क्वालिटीविषयी आपल्याला बोलायचं आहे. त्यांचं नेचर कसं आहे, त्यांची वागणूक कशी आहे आपल्याला बोलायचं आहे.
याविषयी
मग ते सेंटेन्स कसे करायचे? For example, they are kind, they are happy, they are polite, they are loyal, they are enthusiastic, they are zeal, they are sincere, they are laconic, they are narrow minded.
अशा
प्रकारे तिसऱ्या ग्रुपच्या क्वालिटीविषयी आपल्याला सांगायचे आहे. मग इथे आपण तिसऱ्या ग्रुपच्या पोस्टविषयी सांगितलं, टीचर्स, डॉक्टर्स, सोशल वर्कर्स. एखाद्या ग्रुपच्या पोस्ट किंवा प्रोफेशनविषयी बोलत असताना त्या स्पेसिफिक वर्डसमोर आपण यस लावतो, पण त्याच ग्रुपच्या क्वालिटीविषयी जर आपण बोलत असू तर आपल्याला त्या स्पेसिफिक वर्डसमोर यस हा प्रत्यय लावायचा नसतो. त्या पद्धतीचे आणखी काही सेंटेन्सेस आपण पाहूयात. For example, They are kind. Kind means दयाळू. या काइंड या स्पेसिफिक वर्डसमोर आपण एस प्रत्यय लावत नाही. They are polite. अशा प्रकारे आपण दे आरची सेंटेन्सेस पाहिलेली आहेत. आता आपण दे या प्रोनाऊन ऐवजी एखाद्या ग्रुपचं नाव यूज करून सेंटेन्सेस कसे तयार करायचे ते पाहूयात. Teachers are strict. दे ऐवजी टीचर्स हे नाऊन आपण इथं यूज केलं. पुढचं सेंटेन्स पाहूयात. Doctors are kind. Doctors दयाळू आहेत. Teachers are strict, doctors are kind. अशा पद्धतीने सेंटेन्स पाहूयात. Third, my parents are nice. My parents are nice. People are good. Actors are famous. आता आपल्याला ह्याची प्रॅक्टिस रोज करायची आहे. रोज प्रॅक्टिस केल्याने काय होईल, आपल्याला त्याची सवय होऊन जाईल. आता काय करायचं, फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन ह्यामधील सिंग्युलर आणि प्लुरल दोन्ही याची प्रॅक्टिस करायची. जर तुम्ही रोज सराव करत राहाल तर स्पीकिंगमध्ये तुम्हाला याची खूप मदत होईल.
असा जर.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.